सुप्रभात. बृहन्मुंबई महापालिका माध्यमिक शिक्षण विभाग आयोजित शाळा बंद पण शिक्षण सुरू योजनेअंतर्गत मी सौ वैशाली
मॅडम, तुम्ही
शिक्षिका आपल्या आवाज नाही येते.
हा आवाज असं एका ठिकाणी स्टेबल करा व्यवस्थित, जिथे आवाज येत असेल तिथे सुरू करा. आवाज नीट येत नाही. करा सुरू.
हा, पहिल्यापासून करू?
नाही, करा सुरू.
ओके, चालेल. वैशाली महेश मुळे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज प्रश्न क्रमांक उपयोगी यामध्ये निबंध लेखन याविषयी घेणार आहोत. लेखन एकूण आपल्याला 24 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यामध्ये अ, आ आणि ई असे 3 विभाग असतील. पहिल्या विभागामध्ये 2 कृतीपैकी एक कृती आपल्याला सोडवायची आहे, पत्र लेखन किंवा सारांश लेखन. मग यासाठी आपल्याला 6 गुण आहेत. दुसऱ्या मधला प्रश्न
मॅडम, तुमचा आवाज पण गेला आणि PPT पण गेली.
हो ना सर, मी परत स्टार्ट करते.
नाही, थांबा, मी परत थांबा एक मिनिट, मी बंद करतो, लाईव्ह बंद करतो, नवीन सुरू करतो.
चालेल.